पोहे न आकसता खमंग कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. आणि तेलकट न होणारा, महिनाभर चांगला टिकणारा, महिनाभर कुरकुरीत राहणारा असा चिवडा आज आपण पाहतोय. नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पातळ पोह्याच्या चिवड्याची रेसिपी पाहतोय. इथे हे 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत आणि ते अगोदर मी चाळणीने चाळून घेतलेत, त्यात काही असेल तर ते पाहिलेलं आहे, निवडून घेतलेले आहेत. इथं कढई ठेवली गॅसवर आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, कारण की आपल्याला पोहे अगोदर भाजून घ्यायचे. तर थोडंसं हळद टाकलं, तर मी अगोदरच हळद का टाकली तर सगळ्या पोह्यांना सारखी हळद लागते. तर हे पहा, तर आता हे 1 किलो पोहे आहेत तर हे 3 वेळेस मी भाजणार आहे, कारण की छोटी कढई आहे आणि सगळे व्यवस्थित भाजले जावे यासाठी मी हे 3 वेळेस भाजणार आहे. गॅसची मीडियम स्पीड ठेवलेली आहे आणि हे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचेत. तर हे पहा, हे असं केलं की पोहे तुटत नाहीत, मोडत नाहीत आणि अखंड पोहे राहतात, आकसत पण नाही आहेत. तर असं मस्त आपल्याला थोडंसं गॅसची कमी स्पीड करून हे चांगले भाजून घ्यायचे. पोहे भाजलेत का हे थोडेसे हातावर घेऊन बघायचे आणि थोडेसे असे मोडून बघायचे. तर सहज मोडले गेले की समजायचे की आपले पोहे चांगले भाजले गेलेत. तर हे पोहे छान भाजले गेलेत आणि पोह्याला सगळीकडे सारखी हळद लागलेली आहे. पोहेचा चिवडा भाजते वेळेस थोडीशी हळद टाकून भाजायचे, म्हणजे पोह्याला छान कलर येतो. तर हे पहा, इथे मी भाजून घेतलेत आणि 3 टप्प्यामध्ये आपण हे पोहे भाजलेत. तर मी एका मोठ्या टोपमध्ये हे पोहे काढून घेतलेले आहेत आणि हे सगळे पोहे आपले भाजून झालेले आहेत. तर मस्त पोह्याला हळदीचा कलर आलेला आहे आणि किंचितसं तेल वापरलेलं आहे, तेल काही भरपूर वापरलेलं नाही. तर इथे आपले पोहे भाजून झालेले आहेत. तर आता आपण पुढची तयारी करूया. पोह्यासाठी इथे 7-8 मिरची घेतलेल्या आहेत, त्याचे उभे काप करून घेतलेत. शेंगदाणे एक मोठी वाटी भरून घेतलेत. खोबऱ्याचे एक बारीक असे काप करून घेतलेले आहेत, तर ती एक वाटी भरून घेतलेत. कढीपत्ता भरपूर सारा घेतलेला आहे. बदामच्या मध्ये काप करून घेतलेत. मनुके घेतलेले आहेत आणि काजू घेतलेले आहेत, तर काजूला पण मधून कापून घेतलेला आहे. एक वाटी डाळवं घेतलेले, पिठी साखर आणि चिवडा मसाला. ज्या कढईमध्ये आपण पोहे भाजलेले आहेत त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल खूप जास्त लागत नाही, तर तुम्ही थोडंसंच तेल टाकलेलं आहे आणि तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही. थोडंसं गरम झालं की लगेच खोबरं तळून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी घेतले, कारण की जास्त तेलात आपण तळायला गेलो तर खोबरं करपलं जातं. तर कमी तेलामध्येच मी हे चांगलं खोबरं तळून घेतलेलं आहे. आणि आता मनुके, तर गॅसची मीडियम स्पीड केलेली आहे. जर आपण फुल केलं तर हे करपलं जातं, लगेच मनुके पण तळले जातात. तर मी मनुके पण काढून घेतलेले आहेत. आता काजू आणि बदाम, तर हे पण तेलात थोडा वेळ परतून घ्यायचं. थोडासा हलकासा कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचं, खूप वेळ तळायचं नाही. तर काजू बदाम पण तळले गेलेत. आणि सामान भरपूर असेल तर पोह्याच्या चिवड्याला किंवा कोणत्याही चिवड्याला टेस्ट खूप छान येते. तर ते तळून झाल्यानंतर इथे मी शेंगदाणे टाकलेत. तर एक मोठी वाटी भरून शेंगदाणे आहेत, तर मी त्यातले अगोदर अर्धे शेंगदाणे तळून घेते आणि अर्धे नंतर तळून घेणार आहे.
तर इथे हे शेंगदाणे तळले गेले की थोडेसे अशा झाऱ्यामध्ये घेऊन बघायचे आणि थोडासा त्याचा कलर थोडासा चेंज झाला की आपले शेंगदाणे तळलेत आणि थोडासा आवाज पण वेगळा येतो, तेव्हा ओळखायचं की आपले शेंगदाणे तळले गेलेत. जास्त वेळ शेंगदाणे तळले तर करपट लागतात, त्यामुळे हे साहित्य तळते वेळेस काळजीपूर्वकच तळायचं. तर शेंगदाणे तळून झालेले आहेत, दोन्ही शेंगदाणे तळून घेतले. जे डाळवं आहे ते डाळवं पण मी तळून घेतलेलं आहे, ते पण थोडा वेळ ठेवून घेतलं आणि आता डाळवं काढून घेतलं. तर डाळवं पण तळायचं झालेलं आहे. कढीपत्ता तळून घ्यायचा आणि थोडासा कढीपत्ता तळला गेला की आपोआप वरती येतो आणि तेलाचा जो आहे बुडबुडेपणा तो शांत होतो, म्हणजे आपला करकरीत असा कढीपत्ता तळला जातो. तर कढीपत्ता तळल्यानंतर आपण मिरचीचे काप केलेले आहेत, तर ती मिरची तळून घ्यायची. तर मिरची पण तळून झालेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. तर सगळं साहित्य तळून झालेलं आहे आणि कढईमध्ये जास्त तेल शिल्लक आहे तर मी थोडंसं काढून घेतलेलं आहे. आपल्याला कमी तेलाचं चिवडा बनवायचा आहे. तेलामध्ये जिरे टाकलेत आणि इथे आता मसाल्याचं सामान तयार चालू आहे. तर आपण हळद अगोदर टाकलेली आहे, तर मी हळद अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, पिठी साखर 1.5 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, आपण मिरची पण वापरलेली आहे आणि हा चिवडा मसाला, तर चिवडा मसाला 2 चम्मच घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, म्हणजे 2 चमचे मी असं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला जसं लागेल तसं आपण मीठ वापरू शकतो. तर हे सगळे तेलामध्ये परतून घ्यायचे. जिरे चांगले तळले गेलेत आणि गॅसची स्पीड कमी केलेली आहे आणि हे तेलात तळून घेतलेलं आहे. खूप जास्त वेळही तळण्याची गरज नाही, थोडा वेळ तळून घ्यायचा आणि हे आपण जे पोहे अगोदर काढून ठेवलेले आहेत त्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पोह्याला हे सारण लागेल. तर हे पहा, इथे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. ते मिक्स करून झाल्यानंतर शेंगदाणे ते जे बाकीचं साहित्य आहे ते चिवड्यामध्ये सोडून घ्यायचं. तर मी अगोदर मसाला सामान का टाकलं तर पोह्याला लागतं आणि बाकीच्या साहित्याला जर लागलं तर थोडासा खारटपणा येतो. त्यामुळे कधी आपण चिवडा बनवू मुरमुरेचा किंवा पोहेचा तर अगोदर मुरमुरेला त्यांना मीठ लावून घ्यायचं आणि नंतर आपण तळलेलं सामान टाकायचं. तर हे पहा, इथे मी हे त्याच्यामध्ये टाकून घेतले, हे चांगल्या प्रकारे मिक्स केले आणि मस्त आपला पोहेचा चिवडा दिसतोय आणि सामान पण भरपूर झालेलं आहे. तर आपला पोहेचा चिवडा मस्त झालेला आहे आणि मुलांना खायला दिला तर मुलांनाही खूप आवडला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.